मित्रांनो, आम्हाला तुगलकी फरमान म्हणलं की अंगाला काटा येतो, कारण की तुगलकी फरमान काय आहे ते मराठवाड्याच्या लोकांना चांगल्याच पद्धतीने माहिती. जेव्हा मोहम्मद बिन तुगलक हा दिल्लीचा बादशाह झाला आणि दिल्लीच्या बादशाह झाल्यानंतर त्यांनी फरमान काढलं की दिल्लीत चालणारा राज्यकारभार आता देवगिरीतून चालेल, आणि या पद्धतीत ती रातोरात घेतलेला निर्णय आणि त्याच्यात ती केलेली तिरधा तिप्पट, त्याच पद्धतीची तिरधा तिप्पट सध्या बारावीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात सुरू आहे. ज्या पद्धतीनं जिल्हाधिकारी महोदयांनी copy मुक्त बीड जिल्हा करण्यासाठी एक संकल्प बांधलाय आणि या संकल्पामध्ये बीड जिल्ह्याच्या बारावीच्या परीक्षेच्या संदर्भातून ज्या काही व्यूहरचना आखण्यात आल्यात, म्हणजे ते ड्रोन सेटिंग असेल, प्रत्येक परीक्षा हॉलमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असतील आणि जे भरारी पथकं, अशा पद्धतीची जी भूमिका मांडून खऱ्या अर्थानं महारा ज्या पद्धतीनं या राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांनी घेतलेला निर्णय की महाराष्ट्र copy मुक्त करायचा आहे आणि त्याच copy मुक्त पद्धतीची अवलंबन ही बीडमध्ये करण्याचा प्रयत्न जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केला आहे. पण मित्रांनो, खऱ्या अर्थानं जेव्हा याच्याकडं सिंहावलोकन केलं तर खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीची पोलखोल कशा पद्धतीने होते ते तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ करतो. मित्रांनो, कसं आहे की ज्यावेळेस ज्या पद्धतीनं शिक्षणाचे वारे आमच्या बीड जिल्ह्यात वाहू लागलेत आणि ज्या पद्धतीनं क्लासेसचा भरमसाठ पद्धतीनं विस्तार होऊन आज महाविद्यालयातली म्हणजे या ज्युनियर कॉलेजची जी विद्यार्थी संख्या आहे ती पटसंख्या फक्त कागदावरच राहिली. वास्तविकता ती महाविद्यालयात जाण्याचे प्रमाण किती आहे हे जर तपासलं तर ते दहा ते पंधरा टक्के सुद्धा निघणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं आज परीक्षा सेंटरवर copy मुक्त हा विषय काढण्यात आलाय आणि हा हा तुगलकी काढलेला फरमान ज्या पद्धतीने लागू जातोय त्याचा पहिलाच फज्जा हा चौसाळ्यामध्ये दर्शवण्यात आला. ज्या पद्धतीने चौसाळा येथील जे परीक्षा केंद्रावर या सगळ्या गोष्टीचे चलचित्र, तसं तर प्रत्येक ठिकाणी हे प्रकार असतीलच, पण हायलाइट झालं मात्र चौसाळा, कारण की ज्या महाविद्यालयात कधी विद्यार्थी आलेच नाहीत आणि विद्यार्थी हे फक्त त्या क्लासेस पुरते शिक्षण शिक्षण घेऊ घेऊ लागले तर खऱ्या अर्थानं बाकीच्या विषयांचा अभ्यास होणार कसा? मग त्या पद्धतीने आमच्या बीड जिल्ह्यातली मागची परंपरा आहे. आमच्या बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच शिक्षण संस्थांनी काही ठिकाणी तर असे पायंडे पडून चालले होते की डीएड साठी सत्तर हजार, एक लाख, दीड लाख अशा पद्धतीची सुपाऱ्या आमच्या बीड जिल्ह्यातल्या शिक्षण महर्षींनी घेतल्या आणि त्यावेळेस विद्यार्थ्यांना चांगली टक्केवारी कशा पद्धतीने मिळेल, भले शिकवलं गेलं का नाही ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्यामुळं त्यावेळेस पासून जो शिक्षणाचा दर्जा घसरलाय आणि खऱ्या अर्थानं जर या पद्धतीचे प्रयोग करायचे असतील, copy मुक्त करायचं असेल तर आधी त्या महाविद्यालयांना शिस्त लावली पाहिजे.
त्या महाविद्यालयां महाविद्यालयांमध्ये पटसंख्या कशी होते, त्या पट त्या महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांची येण्याची प्रमाण किती आहे, त्या विद्या त्या महाविद्यालयामध्ये शिकवलं कसं जातं, यावर या सगळ्या गोष्टी आधार आधारित आहे. पण कसं आहे, ते मोहम्मद बिन तुगलकची मराठवाड्याला लागलेली जुनी सवय. मग मुख्यमंत्र्यांनी दिलेला फरमान आपल्या बीड जिल्ह्यात कशा पद्धतीने, पण बीड जिल्ह्याची परिस्थिती काय, पुणे, मुंबई, संभाजीनगर, सांगली, कोल्हापूर प्रत्येक ठिकाणी बाकीच्या ठिकाणी गेल्यानंतर महाविद्यालयांच्या परिस्थित्या बऱ्या आहेत. पण मराठवाडा जो ग्रामीण मराठवाडा आहे, त्याच्यात आलं जालना आलं, बीड आलं, धाराशिव आलं, या जिल्ह्यांना हिंगोली आलं, परभणी आलं, या जिल्ह्यांना जर खऱ्या अर्थानं आज सीसीटीव्ही कॅमेरे लावून वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या उपस्थित्या जर यांनी टिपल्या तर खऱ्या अर्थानं त्या महाविद्यालयांची गोची होईल. आणि आपल्याकडे ठरलेलंच आहे की ते आपलं ज्या प्रमाणात रिझल्ट लागतो त्या पद्धतीनं त्या शाळेंचं मूल्यमापन होतं, त्या महाविद्यालयांचं मूल्यमापन होतं. मग त्या मूल्यमापन वाचवण्यासाठी आणि आपली करणी झाकण्यासाठी, आपली करणी म्हणतोय बरं का, ती करणी झाकण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयोग मराठ्यात मराठवाड्यात सुरू झालेले आहेत. आणि हे फक्त सेंटरवर पाहणाऱ्या गर्दीवर तुम्ही जाऊ नका महोदय. या ठिकाणी एक से बडकर एक महोदय म्हणजे शकली लढवणारे लोक आहेत. त्या अंबाजोगाईमध्ये म्हटलं जातं की त्या अंबाजोगाईमध्ये copy कसलीही चालत नाही, पण तिथंही आम्ही शिक्षण घेताना त्या कॉप्या कशा चालतात आणि कशा पद्धतीने ते copy पुरवल्या जातात याची आम्ही प्रत्यक्ष अनुभव घेतलाय. त्यामुळं आम्हाला म्हणता येणार नाही की जिल्हा हा copy मुक्त होईल. त्यांनी घेतलेल्या निर्णयात नेम दहा पाच अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होतील, दहा पाच सेंटर हे चौकशीच्या घेऱ्यात येतील आणि बाकी काय मग चाललंय तशा पद्धतीने सुरू आहे. म्हणण्याचा मतीचा अर्थ एकच आहे की खऱ्या अर्थानं जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी सुधारायच्या असतील तर आधी शिक्षण प्रणाली जी खालून भस्मासा सुसुरासारखी पोखरली जाते ना, ज्याला लागलेली वाळवी आहे ना, ती वाळवी आधी संपवली पाहिजे. त्या गावात गावा वस्त्यां तांड्यांवर ज्या शाळा आहेत त्या शाळा व्यवस्थित चालतायत का नाही याकडे दृष्टिक्षेप टाकला पाहिजे. नाहीतर असे तुगलकी फरमान घेऊन आणि अशा पद्धतीची आदेश काढून काही उपयोग होणार नाही, कारण की तुम्ही एसी मध्ये बसता, जमिनीची धग तुम्हाला माहित नाही, ग्राम पातळीवर काय चालतं ते तुम्हाला माहित नाही. त्यासाठी ते सुनील केंद्रेकर साहेब व्हावं लागतं.
सुनील केंद्रेकर साहेब ज्या पद्धतीनं शब्द दिला की त्या गावाला पोहोचून आपली भलेही परिस्थिती असो किंवा नसो, उन्हाचे चटके मिळो किंवा पाणी मिळो न मिळो, आता जिल्हाधिकारी म्हणल्यावर पाण्याचा ऊत येणारच ना, ते तलाटे असतातच ना तुमच्या आजूबाजूचे सज्जे, पण ते साहेबांची गत अशी होती की ते साहेब कुणाला सूचना देत नव्हते. त्यामुळे जेव्हा साहेब पोहोचले तेव्हा त्यांना खबरा मिळायच्या की साहेब येणार आलेत, त्यामुळे त्यावेळेस लगबगीनं पळत त्यांच्या मागं. तसे जिल्हाधिकारी मिळणार कुठं? तेवढी जनतेची नाळ ओळखणारे, जनतेचे प्रश्न शोधणारे आणि एसी मध्ये बसून अशा पद्धतीचे निर्णय खऱ्या अर्थाने सार्थकी होत नाही. साहेब, तुम्ही तुमच्याच मनाला तपासा की शिक्षण विभागाच्या संदर्भात तुम्ही मिटिंगा अनेक लावले असतील, पण किती शाळांना भेटी दिल्या, किती महाविद्यालयांना भेटी दिल्या, किती महाविद्यालयांच्या परिस्थित्या पाहण्या पाहिल्या, कधी छुप्या पद्धतीने सरप्राईज व्हिजिट म्हणून पाहिल्या, काही नाही, शून्य. येणार आहेत तुम्ही तीन वर्ष चार वर्ष तुम्हाला जे कार्यकाल मिळाला मिळालाय तो कार्यकाल करून पूर्ण करणार आहे तर तुम्ही जाणार आहे, पण जिल्ह्याची परिस्थिती आहे तशी. सुधारणा कशी कुठून होईल? आणि ही सुधारणा करण्यासाठी खऱ्या अर्थानं स्थानिक पातळीवर प्रयोग केले पाहिजेत. स्थानिक कार्यकर्त्यांनी, राजकारण्यांनी यावर लक्ष दिलं पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं जी सुपीक विचाराची लोक तुम्हाला हवी आहेत ना, ती सुपीक विचाराची लोक या समाजात वावरतील. त्यामुळेच म्हणलंय की आडातच नाही तर पवऱ्यात येईल कुठून, तर ते आडात असल्यावरच पवऱ्यात येईल आणि पवऱ्यात आल्यानंतरच तुम्हाला जे विषय साध्य करायचा आहे तो विषय साध्य होईल. पण फक्त कागदी फरमानानं हे जिल्हा बदलणार नाही. आणि खऱ्या अर्थानं आज चोरांना सोडून तुम्ही संन्याशाला फाशी द्यायला निघालात. ज्या ज्या केंद्र संचालकांवर तुम्ही आता कारवाईचा बडगा उगारणार आहेत, ज्यांना ज्यांना तुम्ही या कारवाईच्या कक्षेत घेणार आहेत, त्या बिचाऱ्यांचा काही दोष नाही, ते त्यांचं कर्तव्य करतायत. एकीकडून केलं तर तुमचा ताप, नाही केलं तर यांचा ताप. ताप तरी कोणाचा? अडकित्यातील सुपारी झालंय ते लोक, आणि ते लोक जर अडकित्यातली सुपारी झाल्यानंतर त्यांची कशी परिस्थिती आहे, त्यामुळे आहे ते जे जे वांचेल ते ते लाहो, ते अशा पद्धतीने आपलं काम करतायत. आणि पुढे चालून या गोष्टीत पुढे येणारी जर हीच प्रक्रिया राहिली तर पुढे लोक कामा कामं करायला तयार होणार नाहीत, कारण की आधीच नोकऱ्या मिळत नाही. तर नोकऱ्यावर अशा पद्धतीनं जर सुरी चालणार असेल, अशा पद्धतीनं जर आगेत ढकलल्या जाणार असेल तर लोकही या पद्धतीनं तयार होणार नाहीत. त्यासाठी व्यवस्था बदलणं गरजेचं आहे. आणि व्यवस्था कधी बदलेल ती जेव्हा खालच्या टप्प्यातला सगळा भाग हा चांगल्या पद्धतीने कार्यान्वित होईल. तुम्ही एक वर्षाच्या कार्यकालामध्ये कुठपर्यंत आणि कशा पद्धतीनं अवलोकन केलंय हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत असेल. आणि ग्रामीण भागातल्या जनतेचं जर खऱ्या अर्थानं तुम्हाला कल्याण करायचं असेल तर तुम्हाला ग्रामीण भागातल्या शैक्षणिक संस्थेवर तुम्हाला आपली नजर टाकावी लागेल. त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यासारखी तुमची नजर भिरभिरावी लागेल, तेव्हा खऱ्या अर्थानं असे बांधलेले संकल्प हे सिद्धीला जातील. नाहीतर काय, एक वर्ष मग त्या पद्धतीने चाललंय तर त्या पद्धतीने चालत राहील आणि व्यवस्थेचं सगळं बट्ट्याबोळ ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीने होत राहील. त्यामुळं चोरा एक एवढीच विनंती आहे की चोर सोडून संन्याशाला फाशी देऊ नका. आणि अशा पद्धतीची परिस्थिती बदलायची असेल तर खालच्यापासून परिस्थिती बदला, तर वर मनोरे शिखर चांगल्या पद्धतीने लागतील, एवढीच विनंती. नमस्कार.